हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Proficient. Proficientचा मराठीत अर्थ प्रवीण, कुशल, पारंगत, निष्णात, निपुण, सराईत, वाकबगार किंवा पूर्ण ज्ञान असलेला होत आहे. Proficientला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I am looking for someone who is proficient in English. दुसरा वाक्य आहे, He is proficient in several languages. तिसरा वाक्य आहे, I am a reasonably proficient driver. चौथा वाक्य आहे, He is proficient at his job.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.